उद्या 26 ऑगस्ट आणि उद्या आहे हरतालिका. हरतालिकेचं व्रत कहाणी वाचल्याशिवाय अपूर्ण असतं, म्हणून आज आपण हरतालिका माताची कहाणी बघतोय. कहाणी संपूर्ण ऐका, कारण अर्धवट कहाणी वाचू नये आणि ऐकू नये देवाची. उद्या हे व्रत पूर्ण करण्यासाठी नक्की ऐका. चला सुरू करूया. हरतालिकेची कहाणी म्हणजे कथा. भगवान शिव आणि पार्वती सर्व गणांसह कैलास पर्वतावर अत्यंत पवित्र भूमीवर असलेल्या विशाल वटवृक्षाखाली विराजमान झाले होते. यावेळी माता पार्वतीने आपले दोन्ही हात जोडून भगवान शिवाला विचारले, हे महेश्वर, हे माझे मोठे भाग्य आहे की मला तुमच्यासारखा पती मिळाला आहे. मला सांगा महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत कोणतं आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले आहे? राणी पार्वतीची अशी प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तू खूप चांगले पुण्य प्राप्त केलेस, ज्यातून मी तुला प्राप्त झालो. ते व्रत भादो महिन्यातले म्हणजे भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाचे तीज म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत जसं नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला आज सांगतो. पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर हरतालिका हे व्रत केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. तू लहानपणापासून मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाल्लीस. थंडी, पाऊस, ऊन या तिन्ही ऋतूत हे तप केले. दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी असं त्यांना विचार आणि चिंता पडू लागली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठवलंय, म्हणून मी इथं आलोय असे सांगितले. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे आले. त्यांना ती हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं सांगून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळ एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी काही इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जित केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इथून पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी आले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असे म्हणतात.
देवी पार्वतीने केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीचा विवाह केला. हर म्हणजे अपहरण आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी व्रत केले. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हणतात. हरतालिकेचं व्रत करताना कहाणीला खूप महत्त्व आहे. जसं प्रत्येक कथेमागे, प्रत्येक महात्म्यामागे, प्रत्येक व्रतामध्ये मागे कहाणी असते, तशीच या हरतालिका मातेच्या हरतालिका व्रताची कहाणी आहे. कहाणी वाचल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही, म्हणून कहाणी नक्की वाचा, नक्की ऐका. हरतालिका व्रताची कहाणी वाचन झाल्यानंतर कापूर लावून महादेव आणि माता पार्वतीची सर्वांनी आरती करावी. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी शंभू महादेव आणि माता पार्वतीवर फुले व्हावीत आणि नमस्कार करावा. उद्याच्या हरतालिका व्रतासाठी आणि परवा गणेश बाप्पाच्या, आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत. हरतालिका माताची आरती येईल आपल्या चॅनलवरती आज आणि गणपती बाप्पाचे विविध माहितीचे, विविध स्तोत्रांचे आणि मंत्रांचे व्हिडिओज येणार आहेत. नक्की चॅनलवरती कंटिन्यू राहा, चॅनलवरती येत राहा, म्हणजे तुम्हाला भक्तिपूर्ण व्हिडिओज ऐकायला मिळतील. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाच्या आणि हरतालिका माताच्या आरतीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.